Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या एकवीस ऑगस्टच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे नंदिनीचं एक रौद्र रूप, भयंकर असं रूप, कारण तिने चक्क रम्या आणि वसुताई यांना धमकीच दिली आहे. ती त्या दोघींना म्हटलेली असते की तुम्ही आतापर्यंत शांत संयमी अशी नंदिनी बघितली, पण आता तुम्हाला दिसेल एक नंदिनीचं वेगळं रूप. कारण असं का म्हणाले ती, आपण आतापर्यंत बघितलं की वसुताईने तिच्या विरुद्ध सगळे पुरावे गोळा कधी केले हे तिलाही कळालं नाही, पण आता तिच्या लक्षात आलं की वसुताई आणि रम्याचा भलताच प्लॅन आहे. आणि दुसरीकडे मात्र ती विक्रमच्या पुढे पुढे करते, कारण विक्रम तिला म्हणाला असतो की तुझं आणि माझं बाप लेकीचं नातं आता तुटलंय, आणि तिला माहित आहे की हे सगळं होतंय गैरसमजातून, म्हणून ती विक्रमच्या पुढे पुढे करते. तिने विक्रमसाठी पोहे बनवले असतात, त्याच्या आवडते पोहे, मात्र विक्रम ते न खाताच झाला निघाल्यानंतर मानिनी त्याला चांगलं सुनावते. अशी सासू सगळ्याच सुनांना भेटावी अशी आहे मानिनी. तर उद्याच्या भागात बघूया पुढे काय घडतं ते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला काय वाटतं उद्याच्या भागामध्ये नंदिनी आता वसुताईंच्या विरुद्ध काय करेल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.